पार्क केलेली आहे. Parking मधून गाडी बाहेर काढायची. एवढं डिस्टन्स असायला पाहिजे की त्या गाडीच्या समोरच्या गाडीचे टायर दिसतील किंवा दिसायचे बंद झाले पाहिजे. आता इथून गाडी काढताना काय काय सिक्वेन्स फॉलो करायच्यात, तर सगळ्यात आधी जर आपण एकदम जवळ असेल तर रिव्हर्समध्ये मागे घ्यायची. ओके, पण जर एवढं डिस्टन्स असेल तर यामध्ये तुम्ही गाडी काढू शकता. तर फर्स्ट स्टेप काय होती की फर्स्ट गिअर टाकायचा तुम्हाला. टाका first gear. Second step right indicator द्यायचं. थर्ड स्टेप स्टेअरिंग पूर्ण वळवायची आहे राईट साईडला. Yes. Fourth step biting point hold करायचा आहे आणि ब्रेक दाबत सोडत गाडी पुढे घ्यायची, राईट मिरर चेक करत करत. मिररमध्ये बघा, राईट मिररमध्ये, आणि किती पुढे घ्यायचे. त्या गाडीचा जो कॉर्नर पॉईंट आहे तो आपल्या कॉर्नरला मॅच झाला पाहिजे, मिररला मॅच झाला पाहिजे एवढ्या पुढे. आणि यात ब्रेक दाबत सोडत पुढे जायचं. जा पुढे. स्टॉप. झालं मॅच की स्टेअरिंग सरळ करायचे. दोन राऊंड, एक, दोन. मान वळून बघायचं मागे कोणी नाही आहे ना. कन्फर्म केलं, then परत ब्रेक सोडायचा. गाडी थोडी पुढे घेतली, लेफ्टला घ्यायची, क्लच सोडून द्यायचा आणि मग ॲक्सेलेटर करायचा. बरोबर? अशा पद्धतीने गाडी बाहेर काढायची आहे. ही सिक्वेन्स तुम्हाला फॉलो करायची आहे. ठीक आहे सर.